Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोयगाव तालुक्यातील पळसखेडा येथे आज श्रीरामनवमी निमित्त हनुमान मंदिरामध्ये रंगीबेरंगी फुलांच्या आकर्षक कमानी, लाइटिंग यांनी सजवलेल्या होत्या आणि मंदिरामध्ये कीर्तन, भजन आणि श्रीरामाच्या नामस्मरणात मंदिरामध्ये वातावरण भारावून गेले होते. सायंकाळी भव्य अशी मिरवणूक व शोभायात्रेचे आयोजन केले होते. यावेळी गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महादेव मंदिरासमोर येथील प्रथम नागरिक सरपंचपती राजू रेकनोत व सुरेश कवाड यांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. ही भव्य दिव्य अशी मिरवणूक डीजे तसेच पालखी स्वरूपात रामनामाच्या गजरात महादेव मंदिरापासून सुरुवात करून संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रामभक्तांची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसून आली. तसेच गावातील महिलांची व नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, छत्रपती संभाजीनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.